अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्वजण? आशा करते सर्वजण छान असाल. मी पण छान आहे. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बावीस ऑगस्ट शुक्रवार आहे आज आणि आज पोळा आहे. तसं तर आज थोडी नर्वस आहे मी, कारण तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आजच्याच दिवशी मागच्या वर्षी पोळ्याच्या दिवशी माझा भाऊ आजारी पडला होता आणि आजच त्याला नाशिकला नेलं होतं. असं वाटलं होतं की सांगितलं ॲडमिट करायला दोन चार दिवस ठेवतील आणि घरी नेतील, पण एवढं पुढे परिस्थिती भयानक होईल अशी आम्हाला जराही कल्पना नव्हती. आणि तो प्रसंग दोन तीन दिवसापासून पोळा येणार पोळा येणार आणि पोळ्याला भाऊचं असं झालं होतं असं कंटिन्यू डोक्यात आहे. तर कदाचित त्याचं आयुष्यच तेवढं असेल असा विचार करून सर्वजण आम्ही जसं काही नॉर्मल होऊन गेलो. पण कसं असतं ना हो, जे जातं ते जातं, त्याची सगळी हौसमौज जाते. आता आम्ही का होईना सर्व माझे आईवडीलसुद्धा, मी त्यांनासुद्धा म्हणते, जे जातं ना फक्त ते जातं, बाकीचे सर्व खाता पिता आणि खावंच लागतं. सृष्टीचा हा नियम आहे. तुम्हीसुद्धा तुम्हीसुद्धा विचार करून बघा, आपली कितीही जवळची व्यक्ती गेली तर आपण कुठल्याच गोष्ट सोडत नाही. आपण थोडे दिवस थोडा वेळ का थोड्या वेळेकरता आपण उपाशी राहतो, पण देवाने हे शरीर असं बनवलेलं आहे की याला खावं प्यावं सगळं करावंच लागतो. पुढच्यांचा विचार करावा लागतो, मागच्यांचा विचार करावा लागतो आणि आपल्याला आपलं जीवन जगावंच लागतं. तर असो आज आहे पोळा. तर पोळा ह्या सणाला आहे ना बैलांचा मान असतो, बैलपोळा याला असं म्हणतात. भारतातील काही ठिकाणी ह्या सणाला पोंगल असंही म्हणतात. तर ह्या पोळ्या ह्या सणाच्या माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि या दिवशी काय करता माहिती का, बळा बैलांना आहे ना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालता. नदीवर जर समजा नदी असेल तर नदी, आणि ज्यांच्याकडे समजा नदीला पाणी नसेल, काही वर्षी कसं पाऊस होत नाही, दुष्काळ असतो किंवा काही ठिकाणी नदी लांब असते, तर मग असं बादलीत घेऊन असं मगमगनी पण आंघोळ घालतात बैलांना. स्वच्छ साबण लावता, शॅम्पू लावता, बैलांना स्वच्छ घासणीने घासून काढता. नंतर त्यांच्या गळ्यामध्ये चवार बांधतात, चवाराला वेगळ्या वेगळ्या गुलाबी निळ्या कलरचे पिवळ्या कलरचे कलर देतात. आता आम्ही इकडे शहरात म्हणजे सिन्नरमध्ये राहते, आमच्या घरी गावाकडे करतात सगळं भाटवाडीला, आणि माझे वडील पण करायचे. आणि माझा भाऊ जो नाही ह्या जगामध्ये आज, तो काय करायचं माहीत का, म्हणजे तेव्हा आहे ना लहानपणी त्यांच्याकडे बैलं होते, पण आता कसं ट्रॅक्टरने शेती करतात ना, तर भैरवनाथाची यात्रा जेव्हा असते ना तेव्हा बैलांचा मान असतो. तर त्या यात्रेसाठी खास माझा भाऊ दोन दोन लाखाचे बैल घ्यायचा. ते बैल नंतर लगेच विकणं का होईना, पण दोन दोन लाखाचे बैल घ्यायचा, कारण त्या यात्रेमध्ये जाऊन देवाला म्हणजे देव देव आपला रथ ओढतोय, म्हणजे आपले बैल देवाचा रथ ओढताय, याच्यामध्ये त्याला खूप कौतुक वाटायचं आणि खूप त्याचे काय काय गुण सांगावे आणि काय काय नाही, तसा माझा भाऊ होता. आणि बैलांना सजवल्यानंतर भैरवनाथाचं जे मंदिर आहे ना त्या मंदिरामध्ये दर्शनाला नेतात पोळ्याच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता. आणि दर्शनावरून आणल्यानंतर घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो. तो स्वयंपाक लगेच म्हणजे ताट भरून आणायचं, बैलांना पहिले ओवाळायचं, त्यांच्या पायावर पाणी टाकायचं आणि ते ताट जे भरलेलं असतं ते बैलांना खाऊ घालायचं आणि नंतर सर्वांनी भोजन करायचं, अशी आमच्याकडे प्रथा आहे.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आजच्या दिवशी जो स्वयंपाक केलेला असतो ना, मग तो कोणीच उष्टा नाही करायचा. म्हणजे आपण कसं एखादं व्रत केलं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण काही करत नाही, त्याप्रमाणे आज ज्या वेळेस बैलं येतील आणि बैलं पुरणपोळी सगळं खातील, बैलांची पूजा होईल, त्यानंतरच बाकीच्यांना जेवण करायचं. लहान मुलं जरी असेल ना, त्यांना उष्ट काहीच करू द्यायचं नाही, अशी प्रथा आमच्याकडे आमच्या गावाकडे होती. माझं लग्न झालं, मला आठवतं, तर आम्ही स्वयंपाक केला आणि मला माझ्या जावांनी सांगितलं की शुभांगी, लहान पोरांना काही घेऊ देऊ नको. कारण माझं लग्न झालं ना, माझ्या पुतण्या छोटे छोटे होते. माझं लग्न एकोणीसशे पंच्याण्णवला झालं. आता सगळ्या पुतण्यांचे लग्न वगैरे झाले, सगळ्यांना मुलं बाळं भरपूर मोठे मोठे आहे सर्वांचे. तर म्हटलं का बरं, तर म्हणे आपण जर पोरांनी उष्ट केलं ना तर बैलं खात नाही म्हणे, बैलांना कळतं म्हणे, बैलं वास घेतं आणि खात नाही, आणि बैलांनी जर खाल्लं नाही तर मग घरात नाराज होतात सगळे, त्याच्यामुळे कोणाला उष्ट करू देत नाही. तर असं म्हणजे एवढं महत्त्व बैलांचं आजच्या दिवसाचं आहे. आणि ज्यांच्याकडे शहरामध्ये आता बैलं नसतात तर छोटे छोटे मातीचे बैलं मिळतात, ते मातीचे बैल आणून त्यांची पूजा वगैरे करतात. त्यांना पुरणपोळीचा, श्रीखंडपोळीचा, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार म्हणजे ज्याच्या त्याच्या याच्यानुसार ऐपतीनुसार स्वयंपाक करतात आणि नैवेद्य दाखवतात. कारण हा सण आहे बळीराजाचा आणि शेतकऱ्याचा आणि बैलांचा सण आहे. जो जो शेत म्हणजे जे बैल शेतामध्ये राबराब राबतात आणि त्यांच्या जीवावर आपल्याला अन्न मिळतं, हे आपण जे खातो, आपण आता जरी समजा विकत घेत असलो पण ते पण बैलांनीच पिकवलेलं असतं ना, त्यामुळे बैलांचा हा सण आपण उत्साहात साजरा करायचा असतो. मी रात्रीच माझ्या मिस्टरांना बोलले का हो, मिलिंदला तर कालच आजच्याच दिवशी पोळ्याच्याच दिवशी ॲडमिट केलं होतं, माझी बिलकुलही मानसिकता नाही आहे. पण ते बोलले आता त्याचं झालं ते झालं, पण आपण आपली संस्कृती सोडायला नको, तर तू स्वयंपाक कर. तर आता मी पुरणाचा स्वयंपाक करते, पण मग मनात सारखं तेच की मिलिंदला आजच दवाखान्यात नेलं होतं, मिलिंदला आजच दवाखान्यात नेलं होतं. तर चला मी काय काय करते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, आणि हो, आज आणखीन काय करता माहीत का, जो नागनरसोबा नागपंचमीच्या दिवशी लावलेला असतो ना, तो सकाळी सकाळी उठून काढायचा असतो. त्याला गुळ आणि पोळीचा नैवेद्य करून ठेवायचा, म्हणजे रात्रीच बनवून ठेवायचा, कारण तो सकाळीच पहाटे अंधारातच काढायचा असतो. आणि गुळ पोळीचा नैवेद्य त्याला दाखवायचा, पूजा करायची, नमस्कार करायचा मनोभावे, चुकलं माकल्याची क्षमा मागायची आणि तो काढून ठेवायचा. आणि तो नागोबा काढताना पुरुषाची त्याच्यावर नजर नाही पडली पाहिजे, म्हणजे घरातल्या स्त्रीनेच उठून हे करायचं पहाटे पाच वाजेच्या सुमारास, म्हणजे साधारणतः उजेड पडायच्या आत ते करायचं असतं. उजेड त्याच्यावर पोळ्याच्या दिवशी नाही पडला पाहिजे असं आमच्याकडे प्रथा आहे. हे आम्ही करतो. अजून काय काय करतो तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर इथे पहाटेचे पावणे पाच वाजले आहे आणि पावणे पाच वाजता मी उठली, कारण मला आहे ना नागोबाची पूजा करून, नागनरसोबाची पूजा करून नागनरसोबांना काढून घ्यायचं होतं. पोळ्याच्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे म्हणजे पुरुषाची दृष्टी पडायच्या आत नागोबांचं ना नागनरसोबाची पूजा करून नैवेद्य दाखवून त्यांना काढून घ्यायचं असतं. तर पोळ्याच्या दिवशी मी पावणे पाच वाजता उठली आणि मी पाच वाजेचा अलाराम लावला होता, पण त्याच्या आतच मला जाग आली. तर आणि रात्रीच मी नैवेद्य बनवून ठेवला गुळा गुळ आणि पोळीचा.
आणि हातपाय धुतले आणि नागोबाला हळदी कुंकू वगैरे लावलं, गुळपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवला, दर्शन घेतलं आणि नागोबांना भिंतीवरनं काढून घेतलं, नमस्कार केला, चुकलं माकलं याची क्षमा मागितली. कारण कसं आपण किती नाही म्हटलं तरी आपल्याकडनं एवढं परफेक्ट सगळं देवाचं होईलच हे काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं साधी भोळी भक्ती स्वीकारून घ्या आणि चुकल्या माकल्याची क्षमा करा असं म्हणून साध्या साध्या पद्धतीने पूजा केली मी. रोज नागोबांना नैवेद्य दाखवावा लागतो, रोज नैवेद्य दाखवायची. आणि पोळ्याच्या दिवशी सकाळी सकाळी गुळपोळीचा नैवेद्याचा मान असतो आणि ती रात्रीच करून ठेवायची असती, ती रात्रीच करून ठेवली होती. अशा पद्धतीने मी नागोबा काढून ठेवला आणि परत झोपली, कारण एवढ्या सकाळी मी काही उठत नाही. तर इथे मिस्टर उठल्यानंतर त्यांची देवपूजा चालू आहे. ते उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाली त्यांची की छान ते देवपूजा करता आणि ओम भूर्भुवस्व ओम नमः शिवाय हा मंत्र बाजूला चालू असतो. तर आपण देवांची पूजा करायला लागलो का तर पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा असतो, तर दिवा लावून ठेवला आहे त्यांनी आणि त्यांची छानपैकी पूजा चालू. इथे हरभऱ्याची आणि मुगाची डाळ भिजत घातली मी दोडक्याची भाजी करण्यासाठी. दोडक्याची भाजी करायची आज टिफिनसाठी. आणि कणिक भिजवती आता. दूध तापत ठेवलं आहे, कालचं दूध आहे. गिरिजा उठली का तिला उठल्या उठल्या दूध लागतं, त्याच्यामुळे तापून ठेवलेलं असलं का बरं असतं, पटकन तिला देता येतं. तर स्वयंपाक करते पहिला. तर इथे टिफिनसाठी ना मस्त दोडक्याची भाजी शिजली छानपैकी, हे बघा खूप छान दिसते. डाळ घालून केली मी, शेंगदाण्याचा कूट काही टाकला नाही. मी दरवेळेस शेंगदाण्याचा कूट पण टाकते, पण त्याच्यापेक्षा ना अशी आवडते आमच्या घरात. आणि इकडे झालं आहे गरमागरम चपात्या. डब्बा भरून देते मिस्टरांचा आणि बाकीचा आवडते आता. तर मिस्टरांचं सगळं आवरून दिलं, म्हणजे त्यांचा चहा पाणी नाश्ता झाला आणि ते गेले ऑफिसला, त्यांचा टिफिन भरून दिला. आणि तेजससाठी आणि आमच्या सर्वांसाठी केले पोहे, कारण तेजसला दोडक्याची भाजी विशेष आवडत नाही. म्हटलं तो पोटभर पोहे खाऊन गेला की मी थोडीशी जरी भाजी त्याने डब्याला खाली तरी तेवढंच आपल्याला सॅटिस्फाईड वाटतं ना. तर त्याला आवडत नाही दोडक्याची भाजी, पण मग दिली मी थोडीशी, तो म्हणे दे मम्मी. इथं माझी ना संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली पुरणाच्या. इथे मस्त पुरणाची डाळ शिजते आहे आणि इथे छान साराचा मसाला काढला आहे. तर इकडे पोळ्यांसाठी ना पीठ भिजवून ठेवलं आहे, ते असं जरा पातळ मळावं लागतं, म्हणजे माझी तरी अशी पद्धत आहे. आणि बाकीची तयारी करते अजून मी.
तर इथे बघा रोहिणी छान बैलांची पूजा मांडली, मस्त फुलं वगैरे ठेवले, छान रांगोळी काढली. रोहिणी रांगोळी खूप छान काढते आणि आता ती देवासमोर रांगोळी काढते. आमची गिर्याबाई खूप पसारा घालून ठेवते, रांगोळी काढली का अशी येते ना अशी पुसते, पण आता सण आहे आज तिथे रांगोळी काढते. गिरजामुळे आम्ही रोज रांगोळी काढत नाही, फक्त सणालाच काढतोय. रोहिणी छान रांगोळी काढली हा,
Thank you I.
Welcome. आणि इथे रोहिणी ना पुरण बारीक करते आणि रोहिणीला असं दरवेळेस पुरण बारीक करताना बघितलं का मला माझं आठवतं नवीन लग्न झालं तेव्हाचं, तेव्हा माझे जावा असं मोठे कामं करायचे आणि मला असं छोटं छोटं सांगायच्या. आणि आता जसं काय माझं प्रमोशन झालं आहे, मी मोठं मोठं मेन काम करते आणि रोहिणी मला विचारते आई काय करू, आई काय करू. दरवेळेस पुरण दळायचं काम हे तिच्याकडे फिक्स असतं आणि ती मी जे सांगितलं ते काम ऐकते. ते बघा रोहिणी छान पुरण बारीक करते. रोहिणी मस्त बारीक करते तू पुरण.
हो ना, thank you.
Rohini बघ किती भारी असते. रोहिणी जसं काय आमचं लहान कुकुले बाळाच आहे की नाही.
अगं तशी चांगली आहे.
हा ना, अच्छा.
इथं मस्तपैकी झणझणीत सार पण झाला आहे. आज सर्व रेसिपीनी दाखवली स्वयंपाकाची तुम्हाला. तर चला
बाळाला उचल, उचल बाळाला.
गिरू ते बाळ उचल गिरू. आणि गिरूची लुडबुड चालू आहे मध्येच.
पूर्णात पडलं बाळ.
गिरू मम्माची पप्पी घेऊन टाक, मम्माची घेऊन टाक एक पप्पी. अगं बाई ग. आणि सणासुदीचा आमच्या दोघी सासूसुरांचा अवतार बघितला का, रोहिणीचा अवतार आणि माझा पण अवतार बघा. काय होतं सणाच्या दिवशी बरं चावल सावल करायचे असते, त्याच्यामुळे स्वतःकडे एवढं लक्ष द्यायला जमत नाही.
बिल काय घेऊन
त्यामुळे चालू आहे स्वयंपाक.
मम्मी काय पाहिजे?
तेजू काय मागते ती तेजू?
मोबाईल मागते.
गिरू चल अभ्यास अभ्यास करून दाखव. चल चल जॉनी जॉनी येस पापा.
जॉनी जॉनी म्हण ग.
जॉनी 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 जॉनीची पोएम म्हण.
गिरू आता गिरू ना जॉनी जॉनी गाणं म्हणणार आहे. इथे छान नैवेद्य वगैरे झाले. इकडे मस्त छान झणझणीत सार उकळून झाला आहे. तर भजे करण्यासाठी ना मी इथं साधारणतः आहे ना मोठी वाटी भरून पीठ घेतलं आहे डाळीचं. आणि हे बघा एक मोठा कांदा चिरून घेतला आहे आणि सहा सात मिरच्या घेतल्या आहे मिक्सरमध्ये टाकून आणि लसूण पाकळ्या घेतला आहे सात आठ दहा. आता हे मिरच्या आणि लसूण आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. बघा तर हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला बारीक केलं, बारीक होत नव्हतं थोडं पाणी टाकलं आहे. आणि आता मी हे डाळीच्या पिठामध्ये टाकते. खूप असं बारीक नाही करायचं, थोडं असं दाताखाली लागलं का छान लागतं भज्यांमध्ये. नंतर यात मी थोडीशी लाल मिरची टाकली आहे, थोडी हळद टाकली आहे, थोडी धना पावडर टाकली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मी पीठ कालवून घेतलं व्यवस्थित.
तेल तापलंय का लय?
नाही बघा आता रोनी भजे करते मस्तपैकी.
तर घरच्या म्हणजे ना मी डाळ दळून आणते हरभऱ्याची आणि मग भजे करते ना, ते बघा असे छान टम्म फुगता आणि खूप चवदार लागतं हे भजे, कारण याच्यामध्ये मी सगळं असं छान छान टाकलं ना, ओवा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा, लसूण, छान चवदार लागतात खूप. आणि किती मस्त टम्म फुगले बघा. ओवा टाकायचा आणि पीठ कालवायचा. व्हिडिओ माझ्याकडून स्किप होऊन गेला, पण याच्यामध्ये मी ओवा पण टाकला होता व्यवस्थित. आणि आमचे भजे ना असेच असतात मोठे मोठे मस्त. मी याच्या अगोदर भज्यांची रेसिपी दाखवली भजे रेसिपीची, पण ते भजे मी वेगळ्या प्रकारे केले आणि हे भजे मी वेगळ्या प्रकारे केले. तर भजे बघा किती छान टम्म फुगले. आमची रोहिणीला छान भजे करते, त्याच्यामुळे ना मी स्वयंपाक करते पण भज्यांचं काम आहे ना रोहिणी. आणि रोहिणीच्या अगोदर ना आमचं पिल्लू करायचं, पिल्लू पण छान भजे करते. यापूर्वी मी पुरणपोळ्या केल्या ना तेव्हा पुरणपोळ्यांची रेसिपी दाखवली होती, एकदा साराची रेसिपी दाखवली होती आणि आज मी पूर्ण भज्यांची रेसिपी दाखवली आहे. तर बघा ह्या पद्धतीने भजे करून बघा, खूप छान लागतात भजे. तसे मी भरपूर प्रकारे करते, तर मागे एकदा वेगळ्या प्रकारचे भजे दाखवले आणि आजचे भजे वेगळ्या प्रकारचे केलेले. तुम्ही जर माझे सर्व व्हिडिओ बघितले असेल तर तुमच्या पण लक्षात आलं असेल. बघा तर या पद्धतीने नक्की भजे करून बघा. ते बघा किती मस्त भजे दिसत आहे बघा. तर अजून भजे करायचं काम चालू आहे रोहिणीचं, पण आता मी नैवेद्य भरते कारण बाकी सर्व आवरलं आहे. रोहिणीचा माझा स्वयंपाक चालू होता, तर मिस्टर तेजस आणि गिरिजा हे भैरवनाथ मंदिराकडे गेले दर्शन घ्यायला आणि ही मिरवणूक बघायला बैलांची. ही बघा ही सर्व बैल आहे ना गावातले, म्हणजे खेडोपाडचे जवळचे सगळे इथे दर्शनासाठी आलेले आणि खूप जल्लोष असतो इथं, खूप डीजे लावलेले खूप आणि खूप जोरजोरात इथं गाण्यांचा आवाज येतोय, पण तो आवाज मी म्यूट करून टाकला आहे. आणि इथे बघा खूप छान बैल सजवलेले आणि बैलांच्या अंगावर खूप मस्तपैकी गुलाल वगैरे टाकलेला आहे आणि खूप इथं म धमाल मस्ती. आणि काही वेळेस बैल पडतात पण, कारण खाली फरशी टा लावलेली आहे ना, तर काही वेळेस बैलांचा तोल जाऊन बैल पण पडतात, तर त्यांना असं शेतकऱ्यांनी घट्ट पकडलेलं आहे. तर बैलांच्या शिंगाला मस्तपैकी गोंडे वगैरे लावलेले आणि बैलांवर वेगवेगळे शिक्के मारलेले, बैलांच्या गळ्यामध्ये छान हार घातलेले आणि खूप खूप जल्लोष ह्या पोरांमध्ये दिसतो. तर दर्शन वगैरे घेऊन गणपत बैलांची मजा बघून मिस्टर तेजस आणि गिरिजा घरी आले. घरी रोहिणीने पूजा वगैरे केली होती, नैवेद्य झाले होते, आरती झाली होती आणि छान स्वयंपाक झाला होता. पुरणपोळी, दूध, सार, भात, भजे, कुरडई. आणि मी थोडी आजारी झाल्यामुळं मला बाकीचं शूट नाही घेता आलं. आम्ही सर्वांनी नंतर छान जेवणं केले. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. अशा प्रकारे आम्ही पोळा साजरा केला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.